आपल्याला जर मार्केटमध्ये जर पैसे कमवायचे असतील तर आपल्याला कोणते कोणते मार्ग आहेत? तर पहिला ऑप्शन आपण जॉब करू शकतो, मग तो गव्हर्नमेंट जॉब असेल किंवा प्रायव्हेट जॉब असेल. पण आता गव्हर्नमेंट जॉब राहिलेले नाही आणि प्रायव्हेट जॉबची गॅरंटी नाही. दुसरा काय ऑप्शन आहे? आपण शेती करू शकतो, शेतीतून पण आपण उत्पन्न घेऊ शकतो. तिसरा ऑप्शन काय आहे की आपण एखादा छोटा मोठा व्यवसाय करू शकतो, जसं की पार्लर टाकू शकतो, किराणा स्टोअर असेल, कपड्याचं शॉप असेल, हॉटेल असेल, असं छोटी इन्व्हेस्टमेंट करून आपण एखादा बिझनेस सुरू करू शकतो. आणि चौथा ऑप्शन आहे की मोठा बिझनेस आपण करू शकतो. म्हणजे मार्केटची रीत आहे, जर एखाद्या बिझनेसला जर तुम्ही एक कोटी इन्व्हेस्टमेंट केली, करोडोमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर उत्पन्न लाखामध्ये भेटतं. लाखो रुपये इन्व्हेस्ट केले तर उत्पन्न हजारामध्ये भेटतं आणि हजारो रुपये इन्व्हेस्ट केले तर चिल्लरमध्ये, रुपयांमध्ये आपल्याला उत्पन्न भेटतं. जर मोठा बिझनेस जर करायचा म्हटलं तर करोडोमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागेल, तो पण करू शकतो. पण काही लोक असे आहेत मार्केटमध्ये की बाबा त्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंट करायला मोठे पैसे नाही आहेत, म्हणून आपण काय करतो, छोटा मोठा एखादा व्यवसाय करतो किंवा एखादी नोकरी करतो. अजून एक पैसे कमवण्यासाठी ऑप्शन काय आहे आपल्याकडे की आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. शेअर मार्केट असेल, रिअल इस्टेट असेल, म्हणजे पैसे इन्व्हेस्ट करून पैशाने पैसे कमवणे हा एक ऑप्शन आहे. हे झाले पाच ऑप्शन पैसे कमवण्यासाठी. पण अजून एक ऑप्शन आहे की त्या बिझनेसमध्ये, त्या ऑप्शनमध्ये झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण लाखो रुपये इन्कम घेऊ शकतो. तर कशा पद्धतीने घेऊ शकतो? कुठला असा बिझनेस आहे की त्याच्यामध्ये आपण लाखो रुपये इन्कम घेऊ शकतो, इन्व्हेस्टमेंट झिरो इन्व्हेस्टमेंट असून सुद्धा? तर त्या बिझनेसचं नाव आहे डायरेक्ट सेलिंगचा बिझनेस. खूप सुंदर असा बिझनेस आहे डायरेक्ट सेलिंग. हा बिझनेसबद्दल एवढी माहिती नाही मार्केटमध्ये लोकांना, कारण हा डायरेक्ट सेलिंगचा बिझनेस एकोणीसशे चाळीस साली अमेरिकेमध्ये सुरू झाला आणि त्याचा त्याच्यामध्ये लॉ जे आले बाहेरच्या कंट्रीमध्ये, अमेरिकेमध्ये जे लॉ आले ते एकोणीसशे साठ साली आले आणि जगामध्ये त्या बिझनेसचा प्रसार झाला एकोणीसशे ऐंशी साली आणि आपल्या इंडियामध्ये आला एकोणीसशे शहाण्णव साली. आल्याच्या नंतर पण बऱ्याच चुकीच्या पद्धतीने आला, त्याच्यामुळे ह्या डायरेक्ट सेलिंग बिझनेसकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदललाय की असं होऊ शकत नाही, असे इन्कम कसं काय शक्य आहे की बाबा झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये लाखो रुपये इन्कम कसं घेऊ शकतो. पण जसं एकोणीसशे शहाण्णव साली ही इंडस्ट्री आपल्या इंडियामध्ये आली आणि दोन हजार सोळाला याच्यावरती गव्हर्नमेंटनी गाईडलाईन आणल्या की हा बिझनेस केला पाहिजे. मग केल्याच्या नंतर पण दोन हजार एकवीसला याच्यावरती लॉ आले, कायदा आला की बाबा असे असे रूल्स रेग्युलेशन फॉलो केले पाहिजे. म्हणजे ह्या डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीला आत्ताशी सुरुवात झाली, म्हणजे आत्ताशी चार वर्ष पूर्ण झालेत, म्हणजे अजून आपल्याला खूप वेळ आहे, म्हणजे आत्ताशी सुरुवात आहे. त्याच्यामुळे डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये तुम्ही झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये लाखो रुपये इन्कम घेऊ शकता. पण त्याच्यासाठी डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री काय आहे ती समजून घ्यावं लागेल, कशा पद्धतीने इन्कम करू शकतो ते समजून घ्यावं लागेल. आणि तुम्हाला डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये तुम्ही स्वतःचं करिअर करू शकता, स्वतःची जी काही स्वप्न आहेत ते प्रत्येक स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. फक्त तुम्हाला काय करावं लागेल, ह्या बिझनेसला सुरुवात करावं लागेल. तर त्याच्यासाठी तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you very much.